हाय फ्रेंड्स, आज आपण केलं आहे ताज्या कैरीचं ताजं लोणचं. बाजारात आता नवीन कैरी आल्या आणि तेव्हा त्याचं ताजं लोणचं करतो ना तेव्हा ते खूप छान लागतं आहे. बघताय ना, लोणचं बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटलं आहे आणि करायला वेळ फक्त 5 मिनिट लागतो. तर असं हे लोणचं कसं करायचं ते बघूया आणि अगदी खरंच 5 मिनिटात होतं. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि असं हे लोणचं जेव्हा आपल्या उन्हाळ्यात तोंडाला चव नसते तेव्हा आपल्या जर पानात असेल ना, नक्कीच आपल्याला 4 घास जास्त जेवले जातात. ते यासाठी कैऱ्या घ्यायच्या आहे, कुठल्याही कैऱ्या चालतील, कारण हे आपण वर्षभरासाठी लोणचं करत नाही, त्यामुळे कुठल्याही कैऱ्या चालतील. कैऱ्या छान धुवून घ्यायच्या, थोडा वेळ पाण्यात ठेवायच्या आहे, त्यानंतर त्याचा देठ काढून टाकायचा आहे आणि कैऱ्या चिरून घ्यायच्या. मी साधारण बारीक फोडी करते, तुम्हाला हव्या तशा फोडी केल्या तरी चालतील. बारीक केल्या की ते वाढायला छान पडतात, त्यामुळे त्या बारीक फोडी केलेल्या आहेत. त्यामुळे सगळ्या कैऱ्या आपण छानपैकी चिरून घेऊया आणि त्यानंतर येऊया मसाल्याकडे. मसाल्याचं पण प्रमाण अगदी सोपं प्रमाण आहे. तर यासाठी आपण घेतले 2 चमचे धणे, 2 चमचे घेतली आपण मोहरी, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा जिरं आणि अगदी थोड्याशा घेतल्या आहे मेथ्या. बस एवढेच आपल्याला मसाले लागणार आहे. गॅसची पॉवर मंद करायची आणि मंद गॅसवर भाजायचे, जोपर्यंत आपल्याला धन्यामधून एक अरोमा येत नाही किंवा जी मोहरी आहे ना तिचा थोडासा रंग बदलू द्यायचा आहे. फार मसाले भाजू द्यायचे नाही, हलकेच भाजायले पाहिजे मसाले, जास्त भाजायचे नाही आहे, जस्ट थोडेसे जास्त गरम झाले पाहिजे. आपण वेगवेगळे भाजू शकतो, परंतु इथं अगदी थोडा मसाला आहे, त्यामुळे आपण अगदी एकत्रच ते भाजायला घेतलेले आहे. आणि माझ्या कैऱ्या ज्या आहे ना त्या अर्धा किलोपेक्षा थोड्या कमी आहेत, त्या प्रमाणासाठी हे लोणचं आहे. तर आपण हे मिक्सरमधून छान बारीक करून घेतलं आहे. कढईमध्ये तेल गरम केलं आहे. तेल गरम करताना अगदी 1 ते 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे. की तेलसुद्धा जास्त घ्यायची गरज नाही, याहीपेक्षा कमी किंवा जास्त तुम्हाला आवडेल तसं घेतलं तरी चालेल. त्यानंतर तेल गरम झालं की मोहरी घालायची, मोहरी तडतडली की हिंग घालायचा आणि त्यानंतर आपण केलेला मसाला घालायचा. मसाला घातल्याबरोबर लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण आता तेल छान गरम आहे, त्यामुळे बाकी मसाले त्यामध्ये तसेच भाजले जातील. तर हळद घालायची आहे अर्धा चमच्यापेक्षा थोडीशी कमी, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, 1.5 चमचा घातलेलं आहे मीठ. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. त्यानंतर 4 ते 5 चमचे मी घातलेले आहे गूळ. हे सगळे मसाले एकत्र करायचे आणि आता मस्तपैकी याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आपल्या कैऱ्या शिजून तयारच झालेल्या आहे. मसाला थंड झाला की कैऱ्यांवर घालायचा, सगळ्या बाजूनी छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मी कैऱ्यांना पण थोडंसं मीठ लावलं होतं, तर छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे की अगदी लगेच खायला तयार आहे, पण थोड्या वेळ झाकलं की त्याला छानपैकी पाणी सुटतं आणि आपलं लोणचं तयार होतं. असं हे लोणचं तुमचं फ्रीजमध्ये महिनाभरसुद्धा टिकतं आणि फ्रीज बाहेरही 15 दिवस टिकतं. तर असं हे लोणचं नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.